सगळीकडून डोंगर आहेत आणि पुढे इकडे घाट आहे. वांबोरीला जाताना वांबोरीला खोलेश्वर मंदिर आहे, प्राचीन आहे. आणि हे आहे dongargan, म्हणजे पूर्ण घाट आणि जंगल खूप सुंदर आहे. इथे सीता न्हाणी पण आहे. इथे आश्रम आहे हा, जंगले महाराज आश्रम. पायऱ्या उतरून जावं लागेल. हे डोंगरगणचं शिव मंदिर आहे आणि इथे पाणी आहे.
हो.
आतमध्ये आहे झरा आणि त्या झऱ्यातून पाणी येतं. म्हणजे ह्याच्या मागच्या बाजूला झरा आहे, त्याच्यातून पाणी येतं. सगळीकडे हे दगड आहेत आणि हे पाणी पूजेला वापरतात इथे. हे गुरुजींनी सांगितलं. नाव काय तुमचं?
दत्तात्रय गुरुजी.
दत्तात्रय गुरुजींनी सांगितलं ते की श्रीरामांनी.
बसा इथं, मी सांगतो आणखी इतिहास थोडासा इथला तुम्हाला.
बोला.
कुठून आले तुम्ही?
मी नाशिक.
बर बर. जय श्रीराम. हे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यापासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे निसर्गरम्य असं ठिकाण आहे. या ठिकाणी शरभृंग ऋषी नावाचे वास्तव्य करीत होते. त्यांना चर्मरोग होता, कुष्ठरोग होता.
अच्छा,
तर ज्यावेळी प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि लक्ष्मण वनवासाच्या काळामध्ये भ्रमण करीत होते, तर त्यांना आठवण झाली, आपण ऋषींना चर्ममुक्त करायचं, चर्मरोग मुक्त करायचं, म्हणून ते ऋषींना भेट देण्यासाठी इथं आले. ऋषींनी त्यांचं स्वागत केलं. या ठिकाणी त्यांचं 2 दिवस वास्तव्य होतं आणि ऋषींना विचारलं, तुम्हाला काय पाहिजे? तर ऋषींनी सांगितलं, मला कुष्ठरोगाचा आजार आहे, तो चर्मरोग आहे, तो बरा करण्याकरता काहीतरी उपाय द्या. म्हणून पिंडीपासून पूर्व दिशेला एक 500 पावलं गेल्यानंतर एक झरा आहे दत्त मंदिरा शेजारी. तर तिथं प्रभू रामचंद्राने अग्निबाण मारून पाणी काढलं आणि आजही ते गरम पाणी, आपण जेवढे पाटे आंघोळीला जाऊ तेवढं तिथं गरम पाणी असतं.
बरं. गरम पाणी आहे.
त्या गरम पाण्याने ऋषींना स्नान करायचं सांगितलं आणि त्या ऋषींचा चर्मरोग पूर्ण बरा झाला. आणि मग नंतर सीतामाईला आंघोळ करायची होती, म्हणून खाली एक असं 200 फूट अंतरात डोंगरामध्ये भुयार तयार केलं. त्या भुयारामध्ये आत एक छोटी कुंडी आहे. त्या कुंडीमध्ये बाण मारून पाणी काढलं, सीतामाईंनी तिथं आंघोळ केली, म्हणून त्यास सीतान्हाणी असं म्हणतात. आणि प्रभू रामचंद्रांनी स्नान केलं आणि नंतर त्यांना शिव ध्यान करायचं होतं, शिवाचं ध्यान करायचं होतं, म्हणून त्यांनी या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या हस्ते स्वयंभू लिंग स्थापन केलं. प्रथम पूजा प्रभू रामचंद्राने केली, म्हणून त्या दिवसापासून रामेश्वर असं म्हणतात. आणि त्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, मंदिर बांधलं आणि या ठिकाणाहून प्रभू रामचंद्र नाशिककडे रवाना झाले. अशी या ठिकाणची ऐतिहासिक माहिती रामविजय ग्रंथामध्ये 13व्या अध्यायामध्ये अवेलेबल आहे. आज पण लोक वाचतात. असं हे ठिकाण आहे.
गुरुजींनी सांगितलं की रामविजय ग्रंथामध्ये ही जी सांगितलेली सगळी माहिती आहे ही त्याच्यामध्ये 13व्या ग्रंथात आहे आणि हे श्रीरामांनी स्थापन केलेली आहे. हे dongargan गाव आहे. dongargan गाव हे नगरपासून 11-12 किलोमीटरवर आहे, नगर वांबोरी रस्त्यावर. आणि तिथे आतमध्ये अतिशय सुंदर निसर्गरम्य असं ठिकाण आहे. गुरुजींना धन्यवाद करू आपण. धन्यवाद गुरुजी. हे इथे आता आपण दर्शन घेतलं आणि माहिती घेतली गुरुजींकडून. आता हा खूप मोठा चांगला परिसर आहे. इथे श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मणांचं मूर्ती आहेत. आणि त्यांनी सांगितलं की इथून तुम्ही डावीकडे गेलं की सीता न्हाणी आहे. इथे एक कुंड आहे. डावीकडे गेलं की सीता न्हाणी आहे आणि उजवीकडे गेलं की ते गरम पाण्याचा झरा आहे. तर आपण आधी सीता न्हाणी पाहूया. दत्त मंदिर आणि सीता न्हाणी. ही सीता न्हाणी आहे, म्हणजे सीतेसाठी इकडून पाणी येतं भाऊ. सीतेसाठी बाण मारून न्हाणी तयार केलेली. थोडंसं अडचणीचं आहे. आणि हे मंदिर म्हणजे ह्याच्या हे जे आहे त्याच्या समोरच्या बाजूला रस्ता थोडा अडचणीचा आहे. dongargan रामेश्वर मंदिराच्या तिथले सीता न्हाणी. इथे 2 दिवस श्रीराम थांबले होते.